आपण आज पाहणार आहोत बिस्किट, ते पण कशाचे, गव्हाच्या पिठाचे. मुलांना आपण बाहेरचं देतो, तर असे या पद्धतीने आपण गव्हाच्या पिठाचे घरी बिस्किट करून द्यावा. नाही तुपाचा वापर केला आहे मी, नाही बटर वापरला आहे. तर पहा हे बिस्किटं कसे बनवले आहेत, खायला पण मस्त लागतात आणि मुलंही आवडीने खातील. तर आपण या पद्धतीने बिस्किट पाहूया, किती खुसखुशीत झाले आहेत बिस्किटं. तर मग चला मग आपण या पद्धतीने बिस्किट पाहू. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ पहा.
नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इथे गव्हाच्या पिठाचे बिस्किट कसे बनवायचे. तर मस्त असे पौष्टिक बिस्किट होतं. आपण बाहेरून पॅकेटमधले आणतो, त्याच्यापेक्षा आता आपण घरी कसे बनवायचे ते पाहणार. इथे घेतलेले पिठी साखर घेतलेले, इथे एक मोठी वाटी आहे, तर त्यातले आपण पाव वाटी, जेवढा आपल्याला गोड हवा तेवढा तुम्ही घेऊ शकता. इथे मी तेलामधले बनवणार आहे, तुम्हाला तूप वापरायचं असेल तुम्ही तूप वापरा. तर हे आपल्याला पाववाटी इतकं इथे आपल्याला पाववाटी इतके तेल घ्यायचं आहे बघा. आता हे साखरेमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना, हे बघा थोडंसं असं आपल्याला मीठ घालायचं आहे. तर हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्ण आपली इथं विरघळली पाहिजे, तेलामध्ये मिक्स झाली पाहिजे. हे छान असं आपण मिक्स करून घेतलेले साखर आणि तेल घेतलेले आहे. आता याच्यामध्ये ना आपल्या त्याच वाटीने आपण एक वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे गव्हाचं पीठ, हळूहळू इथे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. ते एक वाटी पीठ घेतलेलं आपण. तर हे घट्टसर आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याच मिश्रणामध्ये आपल्याला इथे गोळा तयार करायचा आहे. आता याचा मस्त असा गोळा करून घेतलेला आपण छान असा. तर त्याच्यामध्ये आपल्याला इथे 2 चमचे बेसन घ्यायचे आहे, तोही चालून घ्यायचा आपल्याला बेसन इथे. आणि आता मिक्स करायचं आपल्याला. एक वाटी आपण गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन. आपल्याला कुठेही गरज वाटत नाही की तेल किंवा आपल्याला याच्यामध्ये तूप अजून ॲड करावं लागेल.
मस्त असं आपण इथे तयार करून घेतलेले बघा. हे पहा, आपण छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता ह्याला आपण झाकून ठेवा थोडा वेळ, असं सोडून द्यायचं नाही, तर याच्यावरती आपल्याला इथे ढाकण मारून ठेवायचं आहे. आता आपल्याला कढई घ्यायची, आपण कढई ओव्हनमध्ये नाही तर कढईमध्ये बनवणार आहोत. तर इथे लागणार आहे आपल्याला कढई. तर कढई आपण गरम करण्यासाठी आधी ठेवून घ्यायची गॅसवरती. इथे कढई ठेवून घेतली. आता आपल्याला इथे आपल्याला तेल लावून घ्यायचे ज्या ताटामध्ये आपण करणार आहोत किंवा बेक करण्यासाठी ठेवणार आहोत, तर त्याला आपल्याला इथे छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपली कढई तसं गरम होते. त्याच्यावरचं आपण झाकण काढून घेतलेलं. आता आपण तो ताट बाजूला ठेवला आणि त्याच्यावरचं झाकण काढून घेऊ. जास्त काय आपल्याला ना मळून वगैरे घ्यायचं नाही, फक्त एकदा एकसारखं असं गोळा तयार करून घ्यायचा हाताने. आता ज्या साईजचे आपल्याला बनवायचे त्या साईजची करून घ्यायची बिस्किट. आपल्याला जेवढी हवे तेवढी, फक्त जास्त पातळ पण नाही बिस्किट करायचं किंवा जास्त जाड पण नाही करायचं आपल्याला इथे. तर या पद्धतीने आपल्याला असे गोळे करून घ्यायचे, हाताने असे प्रेस करायचे बघा. ज्या साईजच्या पाहिजेत त्या साईजच्या असं गोळं करायचं आपल्याला आणि असे आपल्याला हे एकसारखे असे चपटे करून घ्यायचे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असे आपल्याला एकसारखे असे बिस्किटं करून घ्यायचे. आता हे आपण करून घेतले आहेत. आता याच्यावरती फक्त डिझाईन दिसावी म्हणून आपल्याला या पद्धतीने बिस्किटवरच्या अशा अशा करून घ्यायच्या. तर ही कढई आपण गरम करायला ठेवली होती, तर त्याच्यावरती असे ठेवायची आणि हा जो झाकण आपण उलटा मारला होता ना, तर तो असा ठेवून द्यायचा. तर साधारण 25 ते 30 मिनटं आपल्याला हे बेक करून घ्यायचे. चला आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता ह्याच्यावरचं झाकण आहे ते काढून घ्यायचे आपल्याला. हे पहा, मस्त असे बिस्किटं कलरचे झालेले आहेत बघा. पूर्ण साईडने पण आपले बिस्किटं छान असे शेकलेले आहेत. आता हे आपल्याला आहेत ना थंड करून घ्यायचे आहेत बिस्किटं, आणि ते गरम गरम काढायला गेलं तर येत नाही, ते तुटतात, त्यामुळे आपल्याला थंड करून मग काढून घ्यायचे आहेत. इथे आपले बिस्किट छान असे थंड झालेले आहेत. आता हे आपण मस्त असे शेकलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर आणि थंड झाले ना निघून पण मस्त येतात. बघा एक बिस्किट मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती मस्त असे खुसखुशीत झाले आहेत बिस्किट, खायला तर एकदम मस्त लागतात. या पद्धतीने तुम्ही करून पहा. हे पहा आपले बिस्किटं किती मस्त झालेले. नक्की या पद्धतीने करून पहा. यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. किती मस्त दिसतात बघा की बिस्किटं, खायला तर मस्त लागतात. हे की नाही शिव? खाल्ले ना शिवनी? मी पहिल्या मुलांसाठी करून दिल्या होत्या. थांब, गरम आहेत बाळा थोडंसं.